लंडनला जाणाऱ्या एअर इंडियाचं विमान हे गुरुवारी पाहिलं तर अहमदाबाद इथल्या मेघानीनगर परिसरात हे कोसळलं. तर यामध्ये प्रवास करणाऱ्या दोनशे बेचाळीस प्रवाशांपैकी दोनशे एक्केचाळीस प्रवाशांचा मृत्यू झाला. तर एक ब्रिटिश नागरिक या प्रवासात वाचला असून त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. तर केवळ एका विमानाचा भारतातल्या आजवरच्या सर्वाधिक जीवितहानी झालेला हा अपघात आहे. दरम्यान एअर इंडिया एकशे एकाहत्तर हे बोईंग कंपनीचं ड्रीमलायनर सातशे सत्त्याऐंशी या मॉडेलचं विमान हे लंडनला जाण्यासाठी अहमदाबादहून निघालं होतं. पण त्यात असलेले प्रवासी मात्र भारताच्या अनेक राज्यांमधले आणि परदेशातले सुद्धा होते. त्यातील दोनशे एक्केचाळीस प्रवाशांचा मृत्यू झालाच, पण त्यात विमानातले जे क्रू मेंबर्स होते त्यांच्यापैकी सुद्धा कोणाचा जीव वाचू शकला नाही. मग अशात या विमानात नेमके कोणकोणते क्रू मेंबर्स होते हेच आपण व्हिडिओत पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर या अपघातग्रस्त विमानाच्या मुख्य वैमानिक आणि सहवैमानिकासह एकूण सात क्रू मेंबर्स हे मुंबईचे होते, तर एक पिंपरी चिंचवडचा होता. तर हे सगळे अनुभवी होते आणि त्यांना या क्षेत्रातला गेल्या अनेक वर्षांचा अनुभव होता. तर मग अशात प्रवाशांव्यतिरिक्त नेमके क्रू मेंबर्स कोण होते ज्यांना आपलं प्राण हे गमवावं लागलं, आता आपण हे पाहिलं तर यात पहिलं नाव आहे सुमित सबरवाल, वैमानिक. खरं तर साठ वर्षांचे कॅप्टन सुमित सबरवाल हे मुंबईच्या पवईतील जलवायू विहार या सोसायटीत अठ्ठ्याऐंशी वर्षांचे वडील पुष्पराज सबरवाल यांच्यासह राहत होते. तर सबरवाल हे एक अनुभवी वैमानिक होते आणि आठ हजार तासांपेक्षा अधिक उड्डाणाचा त्यांचा अनुभव होता. तर वडील आणि बहिणीसह ते पवईत राहायचे. तर त्यांच्या एका शेजाऱ्यानं the Indian एक्सप्रेसला सांगितल्याप्रमाणे सुमित हे त्यांच्या दीर्घ कारकिर्दीनंतरून निवृत्ती घेण्याच्या वाटेवर होते. तर पुढच्या काही महिन्यांतच निवृत्ती घेऊन ते आपल्या वडिलांसोबत कायम राहण्याचं त्यांनी ठरवलं होतं, पण तसं काही हे होऊ शकलं नाही. खरं तर सुमित एकोणीसशे चौऱ्याण्णव सालापासून वैमानिक म्हणून काम करत होते. त्यांनी स्वतः वैमानिक असण्यासोबतच अनेक तरुण वैमानिकांना प्रशिक्षणसुद्धा दिलं होतं. अलीकडेच कोरोना काळात त्यांच्या आईचं निधन झालं. त्यांची बहीण दिल्लीत वास्तव्यास असते. तर त्यांच्या बहिणीच्या दोन मुलांनीसुद्धा वैमानिक होऊनच या क्षेत्रात पाऊल ठेवलेले. तर सबरवाल यांचे काही नातेवाईक अहमदाबाद येथे त्यांच्या पार्थिवासाठी आणि पुढील कार्यवाहीसाठी हे गेलेले आहेत. दरम्यान त्यांच्या वृद्ध वडिलांना मात्र सोबत असलेल्या मुलाच्या जाण्यानं मोठा धक्का बसलाय. तर दुसरं नाव येतं क्लाईव्ह कुंदर, सहवैमानिक. खरं तर सुमित सबरवाल यांच्यासह जे सहवैमानिक होते ते होते फर्स्ट ऑफिसर क्लाईव्ह कुंदर. सबरवाल यांच्या तुलनेत ते तरुण असले तरीही त्यांनासुद्धा अशा ड्रीमलायनर विमानांचा व्यावसायिक अनुभव होता. जवळपास दीड हजार तासांच्या उड्डाणाचा त्यांचा अनुभव होता. तर क्लाईव्ह यांचं अपघातात निधन झालं. दरम्यान अभिनेते विक्रांत मेसी हे क्लाईव्ह यांच्या कौटुंबिक ओळखीचे आहेत. विक्रांत यांनी इंस्टाग्राम पोस्टवर लिहून या घटनेबद्दल दुःखसुद्धा व्यक्त केलं. माझे काका क्लिफोर्ड कुंदर यांनी त्यांचा मुलगा या अपघातात गमावलाय. क्लाईव्ह कुंदर या दुर्दैवी विमानाचा फर्स्ट ऑफिसर म्हणून काम पाहत होता, असं विक्रांत मेसी यांनी लिहिलं.
तर टाइम्स ऑफ इंडिया यांनी दिलेल्या माहितीनुसार क्लाईव्हचं कुटुंब मूळचं कर्नाटकच्या मंगळूरचं आहे, पण ते मुंबईला बऱ्याच वर्षांपूर्वी आलेले. तर क्लाईव्ह यांच्या आईसुद्धा एअर इंडियामध्ये केबिन क्रू म्हणून कार्यरत होत्या. तर क्लाईव्हनं मुंबईत शिक्षण घेतल्यावर अमेरिकेतल्या फ्लोरिडा इथून कमर्शियल पायलटचं ट्रेनिंग पूर्ण केलं होतं. त्यानंतर व्यावसायिक काम सुरू झाल्यावर आजपर्यंत त्यांच्या उड्डाणाचे अकराशे तास हे पूर्ण झाले होते. तर क्लाईव्ह यांच्या नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांचे पालक हे सध्या ऑस्ट्रेलियात त्यांच्या मुलीकडे गेलेले. तर आता तिसरं नाव आहे मैथिली पाटील, केबिन क्रू. मैथिली पाटील ह्या पनवेलच्या न्हावा गावची रहिवासी असून दोन वर्षांपूर्वी ते एअर इंडियामध्ये क्रू मेंबर म्हणून नोकरीला लागल्या होत्या. तर विमानाचा अपघात झाल्याचं कळताच तिच्या आई, मामा आणि एक भाऊ अहमदाबादला रवाना झालेले आहेत. तर आई, वडील, दोघी बहिणी आणि एक भाऊ अशा पंचकोनी कुटुंबातील मैथिली ही सर्वात मोठी मुलगी आहे. मैथिली पाटील हिचे वडील पनवेलजवळ असणाऱ्या ओ एन जी सी कंपनीमध्ये कामगार आहेत. अत्यंत गरीब परिस्थितीमध्ये त्यांनी तीन मुलांना शिक्षण दिलं. तर या घटनेनंतरून ते देखील धक्क्यात आहे. तर न्हावा गावातील टी एस रेहमान शाळेत बारावीपर्यंत शिक्षण घेतलेल्या मैथिलीने अगदी लहानपणापासूनच हवाई सुंदरी बनण्याचं स्वप्न उराशी बाळगलं होतं. तर मग मैथिलीनं हलाखीच्या परिस्थितीत शिक्षण घेतलं. दोन वर्षांपूर्वी तिने एव्हिएशनचे शिक्षण पूर्ण करून एअर इंडियामध्ये कामाला लागली. तर या घटनेसंदर्भात आणि मैथिलीबाबत एका वृत्तवाहिनीशी बोलताना मैथिली पाटील यांचे नातेवाईक व न्हावा गावचे माजी सरपंच जितेंद्र म्हात्रे यांनी माहिती दिली. तर ते सांगतात, हलाखीच्या परिस्थितीत शिक्षण पूर्ण करून आमची मुलगी एअर होस्टेस झाली होती. या घटनेने आम्हाला धक्का बसलाय. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीमध्ये आमच्या मुलीने शिक्षण करून हवाई सुंदरी होण्याचं स्वप्न हे पूर्ण केलं. तर या घटनेवर आमचा विश्वास बसत नाही. आमचे काही लोक अहमदाबादला गेलेले आहेत. सरकार प्रशासनाकडे आमची विनंती आहे, आमची गेलेली व्यक्ती काही परत येणार नाही, मात्र कुटुंबाला आधार द्यावा. तर याशिवाय चौथं नाव आहे दीपक फाटक, केबिन क्रू. अहमदाबादच्या विमान अपघातात मृत्युमुखी पडलेल्यांमध्ये बदलापूरचे चौतीस वर्षीय दीपक फाटक देखील होते. गेल्या अकरा वर्षांपासून ते एअर इंडियामध्ये केबिन क्रू म्हणून काम करत होते. तर दीपक फाटक हे बदलापूरचे रहिवासी आहेत, मात्र त्यांचं लहानपण मुंबईतीलच परेल भागात गेलं. शालेय शिक्षण परेल भागात झालेलं, तर उर्वरित कॉलेजचे शिक्षण बदलापुरातील आदर्श कॉलेजमध्ये झालं. तर त्यांच्या कुटुंबियांनी दिलेल्या माहितीनुसार दीपक यांना कॉलेजच्या शिक्षणानंतरून त्यांना एव्हिएशनमध्येच करिअर करायचं होतं. त्यानुसार त्यांनी पावलं टाकली आणि त्यांच्या आवडत्या क्षेत्रात प्रवेशसुद्धा केला. त्यांच्या विमानाचं उड्डाण होण्याआधी ते कायम न चुकता घरी फोन करायचे आणि लंडनच्या विमानानं भरारी घेण्या अगोदर त्यांनी नेहमीप्रमाणे घरी फोन केला होता. तर आता पाचवं नाव आहे रोशनी सोनगरे, केबिन क्रू.
डोंबिवलीच्या सत्तावीस वर्षीय रोशन सोनगरे यांचीही अहमदाबादच्या विमान अपघातात मृत्यू झाला. मुंबईलगतच्या ठाणे जिल्ह्यातील डोंबिवली येथे त्या आपल्या कुटुंबासह राहत होत्या. आई वडील आणि लहान भाऊ असा त्यांचा परिवार आहे. तर सोनगरे कुटुंबाला या दुर्घटनेने मोठा धक्का बसला असून रोशनी यांच्या आईला अद्याप रोशनीच्या मृत्यूबद्दल कोणतीही माहिती देण्यात आलेली नव्हती. ती परत येईल अशी आशा त्यांना आहे. तर साधारण पाच वर्षांपूर्वी रोशनीने तिचं हे स्वप्न पूर्ण केलं आणि ती एअर हॉस्टेस म्हणून डोमेस्टिक एअरलाईनसाठी काम करू लागली. पण तिला आंतरराष्ट्रीय एअरलाईनसाठी काम करायची इच्छा होती. यामुळे साधारण दोन वर्षांपूर्वीच ती एअर इंडियामध्ये रुजू झाल्याचं दत्ता सोनगरे यांनी सांगितलं. तर दहा बाय दहाच्या खोलीत राहण्यापासून ते इंटरनॅशनल एअरलाईन्सवर एअर हॉस्टेस बनण्यापर्यंतचा रोशनीचा संघर्ष हा राहिलेला आहे. तर आता सहावं नाव आहे अपर्णा महाडिक, केबिन क्रू. लंडनला जाणाऱ्या एअर इंडियाच्या विमानात केबिन क्रू म्हणून मुंबईत गोरेगावला राहणाऱ्या अपर्णा महाडिकसुद्धा होत्या. त्यांनाही अनेक वर्षांचा अनुभव होता आणि सध्या त्या वरिष्ठ क्रू मेंबर म्हणून कार्यरत होत्या. त्यांचे पती अमोल महाडिकसुद्धा या क्षेत्रात वैमानिक म्हणून कार्यरत आहेत. तर चाळीस वर्षांच्या अपर्णा या गेल्या दहा वर्षांपासून या क्षेत्रात होत्या. त्यांच्या पश्चात आता नऊ वर्षांची मुलगी आणि त्यांचे पती आहेत. तर अपर्णा महाडिक या खासदार आणि राष्ट्रीय काँग्रेस अजित पवार प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या बहिणीच्या सून आहेत. त्यामुळे या विमानाच्या अपघाताची माहिती मिळताच राजकीय क्षेत्रातल्या अनेकांनी सुद्धा गोरेगावच्या त्यांच्या घरी धाव घेतली. आदिती तटकरे आणि अनिकेत तटकरे हे सुद्धा घरी पोहोचले होते. तर आता सातवं नाव आहे साईनिता चक्रवर्ती, केबिन क्रू. पस्तीस वर्षांच्या साईनिता या लंडनकडे निघालेल्या एअर इंडियाच्या विमानातल्या सर्वात तरुण क्रू मेंबर्सपैकी एक होत्या. त्या मुंबईच्या जुहू कोळीवाड्यात राहायच्या. पूर्वी गो एअर एअरलाईनमध्ये काम करणाऱ्या साईनिता या अलीकडेच एअर इंडियात रुजू झाल्या होत्या. त्यांच्या एका शाळेपासून असलेल्या मित्राने the Indian एक्सप्रेसला माहिती दिली. त्यानुसार साईनिता या मुंबईत लहानाच्या मोठ्या झाल्या. त्या मानेकजी कपूर शाळेत शिकल्या आणि पुढचं शिक्षण मिठीबाई कॉलेजमध्ये झालं. तर साईनितासह इतर क्रू मेंबर्सचे सुद्धा कुटुंबीय आणि नातेवाईक अहमदाबादकडे रवाना झालेत. तर आता आठवं आणि शेवटचं नाव आहे इरफान शेख, केबिन क्रू. अहमदाबादच्या विमानात आणखी एक क्रू मेंबर होता, बावीस वर्षांचा इरफान शेख. इरफान कामासाठी मुंबईत राहायचा, पण त्याचं कुटुंबीय हे पिंपरीच्या संत तुकाराम नगर इथे राहतात. दोन वर्षांपूर्वीच हवाई क्षेत्रात काम सुरू केलेल्या इरफान हा कामातून वेळ मिळेल तसा पिंपरीला येत असे. तर शेवटचा तो काही दिवसांपूर्वी बकरी ईदला आला होता. तर इरफानच्या नातेवाईकांनी सांगितल्यानुसार तो एअर विस्तारामध्ये जॉईन झाला होता, पण त्या कंपनीचे एअर इंडियात मर्जर झाल्यावर तो एअर इंडियासाठी काम करू लागला. तो आंतरराष्ट्रीय विमानांमध्ये यापूर्वीही गेला होता. त्याच्या कामाचा रोस्टर हा गरजेनुसार बदलत असे. जेव्हा त्याला लंडनच्या विमानात जायचे असं समजलं तेव्हा तो पिंपरीलाच होता. त्याच्या कुटुंबियांनीच त्याला पुणे विमानतळावर सोडवलं होतं.
ज्यात त्याच्या घरी आई वडील, भाऊ, आजोबा असे सगळे आहेत. दरम्यान अपघाताची बातमी ऐकल्यानंतरून त्याचे आई वडील अहमदाबादला रवाना झालेले. तर मग प्रवाशांव्यतिरिक्त या विमान अपघातामध्ये पाहिलं तर पायलटसह विमानातील आठ क्रू मेंबर यांना सुद्धा आपला जीव हा गमवावा लागलेला आहे. तर मग अशात या दुःखद घटनेबाबत तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा.